नंदुरबार येथे बंजारा समाज धर्मगुरू डॉ. बाबुसिंग महाराज व रामेश्वर नाईक यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. बंजारा समाजाचे धर्मगुरू व आमदार डॉ. बाबुसिंगजी महाराज तसेच मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख व आरोग्यदूत मान्य रामेश्वरजी नाईक हे दिनांक 10 ऑगस्ट रोजी नंदुरबार दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्याच्या नियोजनासाठी एक आढावा बैठक नुकतीच नंदुरबार येथे पार पडली. या बैठकीस बंजारा समाजाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध विभागांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन, व्यवस्थापन, उपस्थिती व सुरक्षा आदी बाबींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. डॉ. बाबुसिंग महाराज आणि रामेश्वर नाईक यांच्या स्वागतासाठी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असून समाजाच्या एकतेचे आणि संघटनेचे दर्शन घडवण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करून समाजाच्या प्रश्नांवर ठोस चर्चा होईल आणि शासन स्तरावर आवश्यक उपाययोजना राबवण्याची दिशा या भेटीद्वारे निश्चित होईल, अशी अपेक्षा बंजारा समाजातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
10 ऑगस्ट रोजी बंजारा समाजाचे धर्मगुरू पूजनीय आमदार डॉक्टर बाबूसिंगजी महाराज आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत आमचे मित्र रामेश्वरजी नाईक यांचा नियोजित दौरा ठरलेला आहे. त्या दौऱ्यादरम्यान नंदुरबार जिल्ह्यात आणि मध्य प्रदेशमध्ये समाज मेळावे ठेवलेले आहेत. त्या दौऱ्याच्या तयारीसाठी त्याचा आढावा घेण्यासाठी आता धर्मगुरू येत असल्यामुळे 50-50 गाड्या त्यांच्यासोबत कशा निर्माण होतील आणि परिसरात ते कसे फिरतील, कुठं कुठं त्यांचं स्वागत केलं जाईल, कुठल्या कुठल्या तांड्यामधून ते जातील, त्याच्या नियोजनासाठी आजची ही बैठक आयोजित केली आहे. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.